Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू दे, स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या आहेत, म्हणजेच पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजेच पितृ अमावस्या आहे. म्हणजे काय, तर एखाद्याला आपल्या पूर्वजांच्या तिथी माहीत नसेल तर त्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण तर्पण देऊ शकतो, त्यांच्या नावाने गाईला पान लावू शकतो. या दिवशी पितरांना तर्पण अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नाही किंवा श्राद्ध पक्षात पूजा करता आली नाही तर त्यांनी या दिवशी पिंडदान देखील करून घ्या. हिंदू पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ हा रात्री 9:24 होणार असून 2 ऑक्टोबरला रात्री 2:19 असेल. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी केलेले उपाय किंवा टोटके हे खूप प्रभावी मानले जातात. तर प्रत्येक आईवडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग ते अभ्यासात असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, म्हणजे आपलं मूल कुठंही पाठीमागं राहू नये, त्यांना चांगले मार्क्स मिळत नाहीत किंवा त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही, घरामध्ये सतत आजारपण चालू राहतं, तर किंवा आपल्या मुलांना कोणतीही नजरबाधा झालेली असेल, त्यांच्या मागं येडापिडा असेल, साडेसाती असेल आणि सर्व या गोष्टी जर घडत असतात तर प्रत्येक व्यक्ती बघा की प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं, मग ते आपले नातेवाईक असो किंवा कोणी असेल, आपले इतर कोणीही आपल्या घरामध्ये येत असतं, त्यामुळे आपल्याबद्दल त्यांच्या मनातली जी काही नकारात्मकता आहे तर ती आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती, आपल्यावरती देखील पडत असते. आपल्या मुलांची प्रगती थांबून जाते. मुलांना झालेली नजरबाधा दूर करण्यासाठी तसेच मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी काही उपाय व काही सेवा करायच्या आहेत. तर कोणते करावे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री Swami samarth लिहा किंवा ओम नमः महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता बघा, या पितृपक्षातील अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. तसेच या दिवशी आपल्याला पवित्र तीर्थस्नानी जाऊन स्नान करणं जर जमलं तरीसुद्धा करा. आणि म्हणूनच काही जणांना शक्य होत नाही, म्हणून घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे, म्हणजे आपली जी काही नकारात्मकता आहे, नकारात्मक शक्ती आहे ती दूर होईल. मग आपल्या घरामधील आजारी व्यक्ती असेल, लहान बाळ असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या 3 वस्तू टाकायच्याच आहेत. त्यामुळे त्यांच्यामधली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नक्कीच दूर होईल.
आणि ही वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र कोणता आहे? गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिनी सन्निधी कुरु, हा आपण मंत्र म्हणत असतो आणि तेव्हा आपण हा जप करावा. अगदी लहान मुलांना मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तेव्हा तुम्ही जेव्हा या पाण्यामध्ये वस्तू टाकणार आहात तर तेव्हा तुम्ही देखील हा जप करू शकता. या दिवशी अगदी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे, काळा रंग वर्ज्य करायचा आहे. आणि आता या दिवशी आपल्याला मुलांची नजरही काढायची आहे. मग घरामधील बाळ असेल, मोठी मुलं असेल, त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच ज्या काही मोठ्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी कोणते उपाय करावा हे देखील तुम्हाला मी सांगणारच आहे. तर आपल्याला भात हा शिजवायचा आहे आणि जेव्हा आपण भात शिजवत असतो तर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, म्हणजेच तो आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. आणि हा भात शिजवताना अगदी आपण छोटीशी वाटीभर किंवा मूठभर भात शिजवला तरीही चालेल. हा भात शिजवल्यानंतर आपला हा भात जो काही आपण मुलांवरून उतारा करणार आहे त्यासाठीच घ्यायचा आहे. हा भात कोणीही खायचा नाही. बघा, आता हा भात आपण एका पत्रावळीवरती किंवा एका द्रोणावरती किंवा एखाद्या कागदाच्या पुठ्ठ्यावरती काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मुलांना पाटावर बसवायचं आहे. मग तुम्ही पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवू शकता, फक्त दक्षिण दिशेला तोंड करून बसवायचं नाही. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल किंवा तुम्ही ज्यांच्यासाठी हा उपाय करू शकता, अगदी दोन मुले असतील तर त्या दोघांसाठी देखील तुम्ही अशा प्रकारे हा भात काढायचा आहे. आता हा भात काढल्यानंतर मुलांना पाटावरती बसवायचा आहे. आपण शक्यतो तरी हा उपाय सकाळी 12च्या आतच करायचा आहे. मुलांची आपलं दृष्ट काढतो तशा प्रकारे आपल्याला हा भात 7 वेळा मुलांवरून उतरून घ्यायचा आहे. आणि जेव्हा उतरत असतो तेव्हा म्हणायचं आहे की माझ्या मुलाला कोणतीही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा त्याच्या मागं लागलेली असेल, जी काही संकट त्याच्या मागे लागलेली आहे ती दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. आणि त्यानंतर भात घेऊन हा आपण टेरेसवरती जायचा आहे. तुम्ही छतावरती हा भात ठेवायचा आहे. छतावरती भात ठेवणं जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या समोर देखील हा भात ठेवू शकता. तेव्हा आपण कोणासोबतही बोलायचं नाही. हा भात ठेवून येतो तेव्हा देखील आपण कोणासोबतही बोलायचं नाही. तसेच प्रत्येक महिले हा उपाय करत असते, पण कोणीही कुणाला याबद्दल सांगत नाही, कारण की आपण जर कुणाला याबद्दल सांगितलं तर आपण जो काही उपाय करत आहे तो देखील सफल होत नाही. आणि म्हणून हा भात ठेवून आल्यानंतर आपण घरी आल्यानंतर हातपाय तोंड धुवायचे आहेत. त्यानंतर तुमची जी काही कामं आहेत तर ती तुम्ही कामं करू शकता. अगदी तुम्हाला 2 मुलांसाठी जर हा उपाय करायचा असेल किंवा 3 मुलांसाठी उपाय करायचा असेल तरी देखील चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता त्यानंतरचा दुसरा उपाय आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये अगदी मोठ्या व्यक्तींना जरी पण नजरबाधा झालेली असेल किंवा त्यांच्या मागं कुणीही लागलेलं असेल, इडापिडा असेल तर ती दूर होईल. त्यासाठी आपण हा दुसरा उपाय करायचा आहे.
या उपायासाठी आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी आपल्याला जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथं तुम्हाला नक्की मिळून जाईल. शक्यतो तरी किराणा दुकानामध्ये पिवळी मोहरी मिळत नाही, पण पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथंही तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. आता तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे किंवा जरी मूठभर घेतली तरी पण चालेल. आणि आपल्याला देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेलच. माता लक्ष्मीसमोर आपण ही पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि ही मोहरी ठेवल्यानंतर आपल्याला काही पूजा किंवा काही सेवा देखील करायची आहे. आपल्याला महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे, तसंच श्री सुक्तम देखील आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. अगदी या सेवा तुम्हाला अवघड वाटत असतील, पण तुम्हाला जर म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपण या सेवा करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण जेव्हा सेवा करून मग उपाय करतो तर तेव्हा ते उपाय नेहमी फलदायी ठरत असतात. आणि आपण नुसते जर उपाय केले, काही सेवा नाही केली तर आपल्याला त्याचा काही फायदा होत नाही. त्यामुळं सेवा ही आपल्याला करायची आहे. आणि आता ही सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा घरामध्ये कोणी सारखं सारखं आजारी पडत आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर ती जी काही पिवळी मोहरी आहे ती आपल्याला माता लक्ष्मीसमोर थोडा वेळ तशीच राहून द्यायची आहे. अगदी तुम्ही 10 मिनिटांसाठी, 15 मिनिटांसाठी लक्ष्मी माता समोर तशीच ठेवू द्या. त्यानंतर आपल्याला ही पिवळी मोहरी उचलायची आहे आणि आपल्याला आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. मग बेडरूम, हॉल, किचन त्यामध्ये आपल्याला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. आता हा उपाय करत असताना आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तसेच खिडक्या आहेत त्या सर्व खिडक्या दारे उघडं ठेवायचे आहेत. त्यामुळे आपण जो काही उपाय करत आहोत तो फलदायी ठरेल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता ही पिवळी मोहरी आपण सर्व घरामध्ये टाकल्यानंतर आपण रात्री ती पिवळी मोहरी तशीच राहू द्यायची आहे. आपण ती झाडूने झाडायची नाही किंवा तिला उचलायची देखील नाही. ती पिवळी मोहरी आपण अमावस्येच्या दिवशी रात्रभर आपल्या घरामध्येच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आपण जी काही पिवळी मोहरी टाकली होती ती सर्व पिवळी मोहरी आपण काढायची आहे, एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये उचलून घ्यायची आहे आणि मग ही तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालेल. आता ही मोहरी टाकताना देखील आपण कोणासोबतही बोलायचं नाही आहे आणि येताना देखील कोणासोबतही बोलायचं नाही. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री Swami samarth जरूर लिहा.